बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा व्हावी आणि त्यांना न्याय मिळावा यासाठी उद्या जालना शहरातील छत्रपती संभाजी महाराज चौक ते अंबड चौफुली या ठिकाणांपर्यंत जनआक्रोश मोर्चाचं आयोजन सकल मराठा समाजाच्या वतीनं करण्यात आलंय. उद्याच्या जन आक्रोश मोर्चात संतोष देशमुख यांच्या कुटुंबातील सदस्य सुरेश धस, मनोज जरांगे पाटील, छत्रपती संभाजी राजे यांच्यासह बडे राजकीय नेते या मोर्चाला हजेरी लावणार आहेत. याच पार्श्वभूमीवर मराठा क्रांती मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी रवी शिकारे यांनी.
बीड मस्साजोग येथील संतोष देशमुख आणि परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्यासाठी उद्या जालन्यामध्ये महाजन आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की या ठिकाणी बॅनर लागलेले आहेत. उद्या हा मोर्चा जो आहे छत्रपती संभाजी महाराज चौकातून अंबड चौफुलीपर्यंत जाणार आहे. आपल्यासोबत काही मराठा समाजाचे समन्वयक आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, काय सांगाल नेमकं दादा, उद्या महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीने नियोजन आहे?
महाजन आक्रोश मोर्चाचं नियोजन आहे मोतीबाग इथून सुरुवात होणार आहे. छत्रपती संभाजीराजे यांना अभिवादन करून तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, तसेच अंबड चौफुली इथे शिवनेरी हॉटेलसमोर इस्टेट टाकून तिथं प्रमुख उपस्थित असणारे मनोज जरांगे पाटील, संभाजीराजे, सुरेश अण्णा धस, क्षीरसागर हे सर्व आमदार तिकडचे येऊन स्थानिक लोक, इथलचे स्थानिक आमदार, खासदार हे सर्व इथे उपस्थित राहून त्याच्या माध्यमातून शासनाला मागणी करणार आहे.
दादा, मला सांगा कशा पद्धतीनं मोर्चाचं स्वरूप असणार आहे? काय रॅली असेल किंवा मग मोटरसायकलचे किंवा पायदळ असेल, काय आहे नेमकं स्वरूप?
बघा, संतोष अण्णा देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांची जी निर्घृण हत्या झाली, त्या निर्घृण हत्येच्या संदर्भात उद्या जालना शहरामध्ये महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या महाजन आक्रोश मोर्चामध्ये सर्व जातीतील, सर्व धर्मातील लोकांना आम्ही निमंत्रित त्या ठिकाणी केलेले आहे आणि सर्वांनी आम्हाला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. उद्याच्या मोर्चा छत्रपती संभाजी उद्यान येथून छत्रपती संभाजी महाराजांना अभिवादन करून सकाळी 11 वाजता मोर्चाची सुरुवात होणार आहे. या मोर्चामध्ये महिला, पुरुष, ज्येष्ठ लोक आणि मुलं सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या मोर्चामध्ये एक आम्ही शासनाचा निषेध म्हणून काळे झेंडे आणि काही फलक या मोर्चामध्ये असणार आहे. हा मोर्चा छत्रपती संभाजी उद्यान इथून सुरू होऊन तो जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयापासून अंबड चौफुली या ठिकाणी स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची कन्या ज्या ठिकाणी अंबड चौफुलीची श्रद्धांजली सभा होणार आहे, त्या सभेसाठी संतोष अण्णा देशमुख यांची कन्या येऊन या ठिकाणी संबोधित करणार आहे. तसेच बीड येथील सुरेश अण्णा धस असतील, संदीपजी क्षीरसागर असतील, मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंडरे, छत्रपती संभाजीराजे छावा संघटनेचे विजयजी घाडगे, किशोरभाऊ चव्हाण अशा अनेकांची उपस्थिती आणि जालना जिल्ह्यातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधींना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेले आहे. उद्या या महाजन आक्रोश मोर्चामध्ये लाखोच्या संख्येने लोक येण्याचे अंदाज आम्ही या ठिकाणी तुम्हाला सांगतो.
समाजातील नागरिकांना काय आव्हान असणार?
समाजातील सर्वच बहुजन समाजातील 18 पगड जातींना आमचं आव्हान आहे की हा कोणत्या जातीपातीचा मोर्चा नसून हा मोर्चा मानवतेचा मोर्चा आहे, माणुसकीचा मोर्चा आहे. या मोर्चाला आम्ही असं आव्हान केलेलं आहे, कोणत्या जाती धर्माचा असं उल्लेख नाही याच्यामध्ये.
काय नेमकं काय मागणी असणार आहे?
मस्साजोग येथे जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे. माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना घडलेली असून जालना येथे उद्या महाजन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या महाजन आक्रोश मोर्चामध्ये सर्व विविध जाती धर्माचे लोक या महाजन मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होणार आहे. आमची शासनाला प्रशासनाला विनंती असणार आहे की तुम्ही लवकरात लवकर संबंधित या प्रकरणातील जे कोणी आरोपी असतील त्यांना तात्काळ अटक करावी आणि अटक करून लवकरात लवकर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणातला जो गुन्हा आहे तो गुन्हा दाखल करून त्यांना जी शिक्षा होईल ती शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून देशमुख कुटुंबियांना यातून थोडं सावरतील. आणि यामध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्यातील विविध जाती धर्मातील लोकांना आवाहन करतोय की या जन महा आक्रोश मोर्चामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि संतोष देशमुख कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उद्याच्या आक्रोश मोर्चामध्ये सहभागी व्हावं.
दादा, काय सांगाल नेमकं उद्या जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, कशा पद्धतीनं नियोजन असणार आहे आणि काय तयारी केली?
तयारी आता छत्रपती संभाजी महाराज स्मारक इथून मोर्चा निघणार आहे. इथून या तहसील कार्यालय, SP office कार्यालयासमोरून आणि अंबड चौफुलीला समारोप होणार आहे.
दादा, काय सांगाल नेमकं कसं बघता या जन आक्रोश मोर्चाकडे, नेमकं नागरिकांना पण काय सांगणार आहे?
हा जनाक्रोश मोर्चा न्यायासाठी आहे, त्यामुळे हा कोणत्या एका समाजाचा नसून सर्व धर्मीय सर्व पक्षीय हा मोर्चा आहे आणि आरोपीला कोणती जात नसते, त्यामुळं कोणत्याही समाजाने याच्याकडे जातीय मोर्चा म्हणून बघू नये. ज्याप्रमाणे ज्या संतोष देशमुखांची निर्घृण हत्या झाली, त्या हत्या आपण जर बघितली तर महाराष्ट्र त्या हत्येपासून हळहळला आहे आणि एवढी अमानुषपणे जर हत्या कोणी करत असेल तर त्यासाठी सर्व समाज एकत्र आला आहे. प्रत्येक जाती धर्मातला घटक हा उद्या जनाक्रोश मोर्चात सहभागी होणार आहे आणि आपला आवाज सरकारपर्यंत कसा पोहोचेल, त्या आरोपींना लवकरात लवकर सजा कशी होईल, लवकरात लवकर फाशी कशी होईल, याच्यासाठी हा जनाक्रोश मोर्चा आयोजित केला आहे.
दादा, काय सांगाल नेमकं उद्या छत्रपती संभाजीनगर महाराज चौकातून अंबड चौफुलीपर्यंत मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल नेमकं?
मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या हत्येच्या निषेधार्थ आज उद्या छत्रपती संभाजी चौक या ठिकाणाहून तहसील कार्यालय, SP office, जिल्हाधिकारी कार्यालय समोरून अंबड चौफुली या ठिकाणी मोर्चा समारोप होणार आहे, श्रद्धांजलीपर सभा होणार आहे आणि या सभेनंतर स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी दीदी देशमुख ही ज्या देशमुख कुटुंबियांना न्याय मिळण्यासाठी सर्वजण जे मोर्चाच्या माध्यमातून निवेदन तयार करणारे, ते निवेदन प्रशासनाला सादर करण्यात येणार.
हे होते मराठा समन्वयक, आपण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. कुठेतरी संतोष देशमुख यांना न्याय मिळण्यासाठी उद्या जनाक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. नागरिकांना यांच्याकडून आवाहन करण्यात आलेलं आहे की मोठ्या संख्येने उपस्थित या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. Ravi Shikare, Jalna Nayak digital TV, Jalna.